नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आम्ही उद्धव ठाकरेंसोबतच, ठाकरेंच्या 9 खासदारांचा एकमुखी ग्वाही. शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के आणि मंत्री उदय सामंत यांनी ऑपरेशन टायगर होणार असल्याचं स्पष्ट केलंय. ठाकरे गटाचे अनेक जण आमच्या संपर्कात आहेत, टप्प्याटप्प्यानं आमच्याकडे येणार आहेत असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. एकूण 9 खासदार आमच्या संपर्कात आहेत असं सामंत यांनी सांगितल्यानंतर ठाकरे गटाच्या 9 खासदारांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी सर्वच्या सर्व खासदारांनी आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहोत, आम्ही कोणत्याही वेगळ्या पक्षात जाणार नाही अशी ग्वाही दिली आहे. या पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर, भाऊसाहेब वाघचौरे, राजाभाऊ वाजे, संजय देशमुख, नागेश आष्टीकर, अरविंद सावंत, अनिल देसाई, संजय जाधव हे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
एका निष्ठेनं ही माणसं राहिलेली आहेत. इतक्या सगळ्या प्रसंगात आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहिलेले सगळे खासदार आहेत आणि तिथं काही चढ उतार होऊ द्या, आम्ही सारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहोत. त्यामुळे ज्या कोणी बातम्या सोडतायत त्यांना हे समोर आता हे चित्र दिसतंय, त्यातनं तुम्ही आपण हिंदुत्वाचा मुद्दा कुठे जरा कळू दे तरी खरं आम्हाला. या देशात बांगलादेशमध्ये काल पुन्हा हिंदूंवर हल्ले झाले, आवाज नाही काढत. मणिपूरवर महिलांवर हल्ले झाले, तोंड ओठ नाही उघडत अजूनही. आणि अमेरिकेत काल जे प्रकार येत होते त्या प्रकार जे काय काल घडलंय, हिंदुस्थानातील आपल्या माणसांना बेड्या ठोकून 45 तास ज्या पद्धतीनं महाराष्ट्र देशात आणलं गेलं, म्हणजे इकडे अमृतसरमध्ये अमेरिकेचं विमान उतरणं हाच देशाचा अपमान आहे.